नमस्कार, मी किरण, Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांच्या नेतृत्वाखाली 500हून अधिक आंबेडकरी कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस भवन, हडको N 11, Chhatrapati Shivaji Sambhajinagar येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांसह 500 पेक्षा अधिक आंबेडकर कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलाय. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या कामगार आघाडी मराठवाडा विभागाचे कार्यकारी अध्यक्ष विष्णू जगताप, अरविंद मगरे, लकीरण साळवे, आकाश मोरे, नितीन सोनावणे, ज्ञानेश्वर भालेराव, प्रेम पंडित, कपिल घोरपडे, अतुल माडूकर, राजेंद्र वाघमारे, कमलेश कामटे, संजय वाघमारे, दिग्विजय शिंदे, महेंद्र काटेकर आदी प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी जिल्हा कमिटीच्या वतीने भीमराव हत्तीअंबीरे यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं देखील जंगी स्वागत करण्यात आलं. Bureau report, Global Maharashtra 24 news, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूजच्या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
नमस्कार. ग्लोबल महाराष्ट्र न्यूज 24मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला आठवत असेल, साधारणतः 3 आठवड्यांपूर्वी आपण समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले होते, कारण त्यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. त्यावेळी ते म्हणाले होते की हे सत्कार वगैरे होर्डिंग यावर मला फार काही विश्वास नाही, किंवा मला आवडत देखील नाही, मला काम करून दाखवायचं. आणि ते जे बोलले त्यांच्या बोलण्याला त्यांनी कुठेतरी कृतिशील साज चढवला आहे, चढवत आहेत असं मला वाटतं. भीमरावजी, ग्लोबल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जय भीम.
जय हिंद.
मित्र, आपण जाणकार नेटिजन्स आहात, आपल्या सर्वांना कल्पना आहे. अलीकडं शरदचंद्र पवार या नावाकडं, त्यांच्या पक्षाकडं जे इन्कमिंग सुरू झालेलं आहे ते इन्कमिंग महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत विचारणीय आहे. कालच भीमरावजींनी औरंगाबादमध्ये एक कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 500 कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. भीमरावजी, तुमचा कार्यक्रम थोडासा आम्ही बघितला होता, पण त्याचे डिटेल्स जर आमच्या प्रेक्षकांना मिळाले तर बरं होईल.
आज महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचं शासन आहे त्याला महाराष्ट्राची जनता कंटाळलेली आहे आणि या राज्यामध्ये प्रचंड विष पेरण्याचं काम या सरकारमध्ये असणारे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा करत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा वर्ग त्रस्त आहे. या राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, गेल्या वर्षी त्यांच्याकडे घरी प्रसंग झाला आणि जातीयवादी विचारधारेसोबत राहायचं का फुले शाहू आंबेडकर विचारधारेसोबत राहायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा पवार साहेबांनी घर फुटलं, पक्ष फुटला तरी तत्वाशी तडजोड न करता फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडली आणि ते स्वतःचा म्हणजे 80 पार केलेला माणूस एकट्याचा पक्ष घेऊन निघाले. त्यामुळे महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरी जनतेला पवार साहेबावर प्रचंड विश्वास आहे आणि त्याच्यामुळे राज्यातली फुले शाहू आंबेडकरांना मानणारी जनता, प्रामुख्याने आंबेडकरी जनता एक पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे बघत आहे. आज आंबेडकरी जनतेने ज्या मोठमोठ्या नेत्यांना प्रेम दिलेलं ते सगळे नेते आज जातीवादी विचारधारेच्या पक्षाला दावणीला बांधले गेले असल्यामुळे समाजाचा त्यांच्याकडून आता काही अपेक्षा राहिलेल्या नाहीत. समाज आज नव्या विचाराच्या नव्या दिशेची वाट बघतोय आणि गेले अनेक वर्ष 50 वर्ष, 5 दशकापासून पवारसाहेब या राज्यात सर्व समाजाला घेऊन राजकारण करत असतात आणि म्हणून आज आंबेडकरी जनतेला महाराष्ट्रामध्ये एकमेव पर्याय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष.
काल औरंगाबादमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये साधारणतः जी माणसं राष्ट्रवादीमध्ये आली ती कुठल्या पक्षातून आली आणि त्यांची काही ठळक काही नावं सांगता येतील?
काल आलेली सगळी आंबेडकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते होते. म्हणजे वंचित बहुजन आघाडीमध्ये, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटामध्ये, मग अजितदादा पवार गटामध्ये गेलेले, भीमशक्तीचे असे विविध कार्यकर्ते, त्याच्यामध्ये मग आमचे विष्णू जगताप असतील, प्रेम पंडित आहेत, नितीन साळवे आहे, असे अनेक मुख्य मुख्य राजेंद्र वाघमारे होता, संजय वाघमारे, कमलेश कामठे, असे विविध चळवळी संघटनेत काम करणारे कार्यकर्ते जवळपास 500च्या जवळपास नेते कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राष्ट्रवादी वय वातावरण होत आहे आणि प्रामुख्याने संभाजीनगर हे, छत्रपती संभाजीनगर हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त झोकून देऊन काम करून नवीन नवीन तरुणाला, म्हणजे जुन्या नेत्याला आता जनता बऱ्यापैकी कंटाळली, ते नेते बाजूला ठेवून डायरेक्ट रूटवरच्या कार्यकर्त्याला या पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांना संधी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
खरं तर शरदचंद्र पवार साहेब आणि तुमचं नातं तसं खूप जुनं आहे. मध्यंतरीचा थोडासा काळ जर वजा केला तर आपण जे आहे पवार साहेबांसोबत, पवार साहेबांच्या पक्षासोबत काम करत आलेला आहात. थोडासा मध्यंतरीचा काळ गेला हा भाग वेगळा, पण अंतिमतः जे आहे पवार साहेबांनी आपली गुणग्राहकता अधोरेखित केलीच आणि आपण देखील योग्य ठिकाणी गेलात असं मला वाटतं.
पवार साहेबाच्या नंतर फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करतायत आणि ते पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभरात फिरत आहेत आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना ते संधी देत आहेत. आणि माझ्या समाजाला वाटतं की 25-30 वर्षापासून जे चळवळीत काम केलं, चळवळीमध्ये काम करत असताना बरेचदा सामाजिक कार्यकर्त्याला राजकीय यश मिळत नसतं आणि सामाजिक कार्यकर्ता कायम सामाजिक कार्यकर्ता राहतो. तर हे चांगल्या कामाने जर संधी मिळाली मला काही, तर त्याचा मिळालेल्या संधीचा उपयोग हा समाजासाठी करेल असा अनेक समाजातल्या नेते कार्यकर्त्याला विश्वास असल्यामुळे बऱ्यापैकी बऱ्यापैकी संख्येने आंबेडकरी विचारधारेच्या कार्यकर्त्याचा इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे कल आहे.
थोड्या वेळापूर्वी आपण एक उल्लेख केला की महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता जी आहे पारंपरिक नेतृत्वाला कंटाळलेली आहे, कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कुठं ना कुठं त्यांचं राजकारण जे आहे जातीयवादी माणसांना पूरक ठरत चाललं आहे असं समाजाला वाटतं. यावर आपलं काय भाष्य आहे?
नाही, त्याच्यात आता मी भाष्य करावं असं काय नाही, ते लोकांना दिसतं. आज लोक टीव्ही, मीडिया, समाज माध्यम याच्यामुळे लोक जागरूक आहेत आणि लोक बघतायत की हे नेते स्वतःसाठी कमवलेत, स्वतःसाठी पदं घेतलेत आणि आपल्यानंतर आता आपल्या मुलाबाळांची सोय लावण्याचं काम करत आहेत. विचारधारा वगैरे त्यांनी सोडून दिलेली आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 400 पारची घोषणा केली होती आणि 400 पार करून ते संविधान बदलणार होते हे सगळ्याला माहीत आहे. आणि संविधानचं रक्षण करण्याची जबाबदारी आंबेडकरी जनतेवर असताना, देशाचं संविधान धोक्यात असताना ही सगळी नेते मंडळी संविधानाचा विचार न करता, देशातल्या आंबेडकरी जनतेचा, अनुसूचित जातीच्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा विचार न करता स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी जातीवादी पक्षासोबत तडजोड केली. हे कुठल्याही आंबेडकरी जनतेला आवडलेलं नाही आणि भविष्यामध्ये हे त्यांनी काही सांगितलं तरी त्यांच्या भूलतापाला आता बळी पडणार नाही अशी स्थिती आहे असं मला वाटतं.
आपण संविधानाचा विषय काढला. भाजपानं सांगितलं होतं 400 पार आम्ही नेऊ, पण त्यांना 240वर रोखण्यामध्ये महाराष्ट्राचा फार मोठा वाटा आहे. आणि त्यात मग महाविकास आघाडीचे जे काही नेते आहेत, पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर सगळ्यांनी एक महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलं की तुम्हाला 240 कशासाठी पाहिजे आणि आम्ही तुम्हाला रोखू.
नानासाहेब पटोले, वडेट्टीवार, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब.
ठीक आहे, संविधान तर त्यांना आता नाही बदलता येणार, पण कुठं ना कुठं संविधानिक मूल्यांची हत्या जी आहे नेहमीच होत आहे असं आम्हाला वाटतं. यामध्ये ही जी लाडकी बहीण योजना आता अलीकडे आलेली आहे, त्या योजनेच्या अनुषंगानं कोर्टानं फटकारलेलं आहे की बाबा तुम्ही जे आहे असे पैसे वाटत असाल आणि महत्त्वाच्या कामांना जर तुम्ही पैसे देत नसाल तर आम्हाला विचार करावा लागेल. लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगानं तुमचं काय मत आहे?
नाही, हे बघा, मी नाही, एक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रात मंत्री असलेले नितीन गडकरींनी जाहीरपणे बोलले की सरकारने फुकट वाटण्यापेक्षा त्या माझ्या माता भगिनीला काम द्या, तिच्या भावाला काम द्या, तिच्या मुलाला काम द्या. आज महाराष्ट्रामध्ये लाखो बेकाराची संख्या आहे, त्यांच्या हाताला काम नाही, माझ्या शेतकरी बांधवाच्या शेतमालाला भाव नाही. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर अशी घोषणा करून की लाडकी जी बहीण योजना आहे, तर ते आमचे कोले साहेब, आमचे माननीय खासदार डॉक्टर कोले साहेब शिवस्वराज्य यात्रेत म्हणाले की लोकसभेत मताची झाली कडकी म्हणून आठवली त्यांना बहीण लाडकी. तर अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बेसिक माणसाला त्याला काय लागतं, त्याला रोजगार लागतो, त्याला घर लागतं, अन्न वस्त्र निवाऱ्याची सोय त्याला त्याच्या पायावर उभं करण्याच्या ऐवजी हे मोफत देण्याने हे अपंग करण्याचं काम आहे सरकारचं. आणि भारतीय जनता पार्टीचं जे धोरण असतं ते असंच आहे, माणसाला अपंग करून डिपेंडन्स ठेवणं. आणि आपण बोललात की संविधानाची मूल्य, आणि मी तर म्हणतो संविधान बदलायची त्यांना गरज नाही, पण ते संविधानातल्या अनेक गोष्टी, मग ते आता आपण अबकडचा जर निर्णय बघितला, आता मला स्वतःला असं वाटतं, मी काही कोणाच्या विरोधात नाही, पण अबकड झाल्यामुळं या अनुसूचित जातीतल्या मागे राहिलेला समाज पुढे जाणार आहे का? काय VJNT मध्ये अबकड झालं तर त्याच्यामुळे फार ते पुढे आले का? अबकड वगैरे ह्याच्यामुळे पुढे येतील असं नाही, कारण मूळ मुद्द्यामध्ये तुम्ही मागासवर्गीयाला मागासवर्गीयच ठेवलंय, ते सरकारला दाबायचं असेल तर मग हे मागासवर्गीयात आपसातले भांडणं लावून देण्याचं काम आहे. आणि हे RSSची नीती आहे अनेक वर्षापासून की आपण बघतो जातीत पोटजाती, पोटजातीत म्हणजे इवन भेदभाव करायचा, तोडाफोडा करायचा आणि राजकारण करायचं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते आता सुप्रीम कोर्टाला सहभागी करून घेत आहेत का काय, अशा पद्धतीची शंका सगळ्या समाजाला आलेली आहे. कारण सरळ सरळ SC ST साठी क्रिमिलेयरची आट टाकणे वगैरे वगैरे. अहो, अनुसूचित जातीचा कितीही मोठा माणूस झाला तर त्याला त्याची जागा दाखवतात लोक. काय मोठा क्लास 1 अधिकारी झाला म्हणजे त्याला दर्जा आहे का?
सामाजिक,
असं काय नाही. समाज आणि बाबासाहेबांनी ते आरक्षण दिलं तर ते उपेक्षित वर्गाला, अछूत वर्गाला दिलं,
आर्थिक नाही, सामाजिक.
ते काय त्याचा आर्थिक निकष नाही. आणि त्याच्यामुळे ते काय दोन माणसं आणि काही जे माणसं क्रिमिनल पैशाने श्रीमंत झाले ते स्वतःच आरक्षण घेत नाही, त्याला काही सुप्रीम कोर्टाने सांगण्याची गरज नाही. पण हे एक भेदभाव करणे किंवा दुसऱ्या समाजाला इथे महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीच्या म्हणजे सोबत गेलेला आहे आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावर हे अबकडचा निर्णय देणं म्हणजे हा निर्णय शुद्ध जातीवादी भावनेतून घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या मागे RSS headquarter नागपूरवरूनच हा निकाल लिहून दिला आणि त्यांनी तिथं वाचला का काय?
छोट्या छोट्या बालिकांवर अत्याचार झालेले आहेत. त्या संदर्भात अगोदर आपण बंदची घोषणा केली होती महाविकास आघाडीमार्फत, पण पवार साहेबांनी सांगितलं की न्यायालयाचा निकाल जे आहे त्याचा आपण आदर राखूया आणि त्याऐवजी आपण काळ्या फिती लावून आंदोलन करू. दुसऱ्या बाजूला झालं काय, भाजपाच्या लोकांनी देखील आंदोलन केलं. माझा प्रश्न आहे, ते भाजपाच्या लोकांनी जे आंदोलन केलं ते नेमकं कोणाच्या विरोधात केलं होतं?
नाही, एक आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही लोक पाळलेले आहेत ते आणि ते पडद्यामागे येऊन त्यांना पाठिंबा देतात आणि ते मग त्यांना जे बोलायचं असतं ते स्वतः न बोलता ह्या पाळलेल्या लोकांकडून ते बोलत असतात आणि त्या पाळलेले लोक त्यांचे न्यायालयात गेले आणि न्यायालयाने सुद्धा दुपारपर्यंत काहीतरी वेगळं आर्ग्युमेंट झालं आणि दुपारनंतर वेगळा निर्णय झाला. तर न्यायालयात काय बोलले की लगेच ते बडगा दाखवतात त्या ह्याचा न्यायालयाच्या अवमानाचा, पण कंटेम्प्ट कोर्टचं. पण ती सगळी परिस्थिती जर आपण बघितली तर ही सगळी सध्याची स्थिती वाईट आहे. शासन कोणाचंही असलं तरी अशा ज्या घटना घडतात त्या घटनेच्या विरोधात तुम्ही किती लवकर कारवाई करता, मुद्दा इथे होता. बदलापूर सारखी घटना जी झाली त्याची ती संस्थेचे चालक कोण होते, ही सगळी पार्श्वभूमी होऊन बघून या केस नोंदवायला किती वेळ झाला, केस दाबण्याचा प्रयत्न केला का, लोकांचा रोष त्याच्यामुळे. घटना घडली निंदनीय, सगळ्या लोकांना ती घटनेचा धिक्कारच केलेला आहे, पण शासन म्हणून त्या त्या आपल्या पार्टीच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम जे बदलापूरमध्ये झालं त्याच्यामुळे लोकांचा प्रचंड तीव्र अशी नाराजी, रोष आहे या सरकारवर. आणि सरकार म्हणून गेल्या अनेक दिवसामध्ये रोज आपण टीव्ही ऐकलं तर कुठे महिलांवर बलात्कार होत. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अत्यंत म्हणजे फेल झालेले आहेत ते राज्यामध्ये गृहमंत्री म्हणून काम करण्याचे ते आता लायकीचे राहिलेले आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसच नाही, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सरकार लोकांनी उलटून लावायचं ठरवलेलं आहे आणि ते येत्या विधानसभेमध्ये लोक हे महायुतीचं सरकार उलटून लावतील अशा परिस्थितीत आहे.
अत्यंत विचारपूर्वक पक्षानं जे आहे आपल्यावर महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस. काय प्लॅन आहे फ्युचरसाठी आपली, आपण काय करू इच्छिता, काय करणार आहात?
नाही, मला मी आंबेडकरी चळवळीत गेले 30 वर्षापासून कार्य करत आहे. त्याच्यामुळे स्वाभिमानी माणसं घडवण्याचं काम पवार साहेबांनी अनेकदा, आता तुम्ही जर पाहिलं असेल तर एकत्रीकरण रिपाई करून ओपनमधून सुद्धा पहिल्यांदा 4 खासदार निवडून देण्याचं काम केलं पवार साहेबांनी. पवार साहेबांनी नामांतर म्हणजे सत्ता गेली तरी चालेल तर नामांतर केलं. आणि तुम्ही जर हे महाराष्ट्रातली आंबेडकरी नेत्याची नाव बघितली तर त्या सगळ्यांना संधी पवार साहेबांनाच दिलेली आहे. भले आज ते पवार साहेबांना सोडून गेले. जसं पवार साहेबाचं बरेचदा म्हणतात ना मिठात दोष आहे की चांगले पवार साहेब ज्याला ज्याला मोठे करतात ते हळूहळू सोडून जातात, पण पवार साहेब स्थिर प्रज्ञ आहेत. मी मागे 10 जूनला आमच्या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त दैनिक सम्राटचा एक अंक निघाला स्पेशल, त्याच्यामध्ये लेख पण दिला आणि त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे म्हणाले की सगळीकडे लोक म्हणतात की पवार साहेबांच्या सहानुभूतीची लाट वगैरे, तर मी
विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला लागलेले आहेत. खरं तर 26 नोव्हेंबरपूर्वी विधानसभा अस्तित्वात येणं अपेक्षित. एकीकडं लाल किल्ल्यावरून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगतात वन नेशन वन इलेक्शन, पण त्यांनी हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक जाहीर केली नाही. याविषयी आपण काय?
नाही, हे महायुतीचं सरकार प्रचंड घाबरलेलं आहे, त्यांना परत यायची अजिबात गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे निवडणुका जेवढे दिवस लांबवता येतील तेवढ्या लांबवण्याचा प्रयत्न करतायत. जसे लोक तुमच्यासारखे आमच्यासारखे पत्रकार म्हणतात राष्ट्रपती राजवट आणतील, पण राष्ट्रपती राजवट आलं तर वर केंद्रात सरकार असल्यामुळे त्यांचा जिथं दूत राज्यपाल बसलाय त्याच्या माध्यमातनं पण सरकार चालवण्याचा प्रयत्न करतील. पण महाराष्ट्रातली जनता यांनी कधी पण निवडणूक घेऊ द्या, हे किती दिवस पळणार आहेत पळून पळून. आणि राष्ट्रपती काही एवढं काय नाही की महाराष्ट्रामध्ये राष्ट्र राजवट लावतील. आम्ही त्याला निवडणुका लांबल्या तर न्यायालयात पण टाकण्यात येईल. आणि पण हे प्रचंड घाबरले, यांना लाडकी बहीण योजना असो किंवा अनेक योजना असो, त्या आमच्या तरुणाला आता एक 8,000 रुपये 6 महिन्यासाठी देणार, त्याला माहिती आहे 6 महिन्यासाठी. आणि आत्ताचं जे सरकार आहे हे सगळं कमिशनवालं, 20% कमिशनवालं सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये म्हणजे पहिला असा मुख्यमंत्री आहे की ज्याचं कार्यालय हे दलालाचा अड्डा आहे. त्या मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात 20% घेतल्याशिवाय कुठलीही फाईल पास होत नाही. एखाद्या माणसाचं काम पडलं तर ते त्या फाईलवरचा मोबाईल नंबर शोधून त्याला बोलून घेत आहेत. म्हणून हे मुख्यमंत्री कार्यालय हे दलालाचा अड्डा झालं. म्हणजे सरकार अत्यंत भ्रष्ट सरकार आहे. अशा पद्धतीचा इतका भ्रष्ट मुख्यमंत्री, महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारं राज्य होतं, पण एवढा भ्रष्ट मुख्यमंत्री आतापर्यंत भेटलेला नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही सगळं पाहून आहे, ती फक्त संधीची वाट बघते. आणि यांची म्हणजे 200च्या वर जागा महाविकास आघाडीच्या येतील अशी महाराष्ट्रातलं वातावरण आहे. लोक वाट बघतायत, ते थोडे दिवस पळ काढतील, कुठे गेले तरी यांना निवडणुकीला सामोरं जावं लागते आणि निवडणुकीला सामोरं गेलो की त्यांना लोक झोडपून काढतील आणि त्यांना नक्कीच घरी बसवतील असा मला विश्वास आहे.
चला, हे होते संबोधी अकादमी महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महाराष्ट्राचे उपाध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे. नेहमीप्रमाणेच त्यांनी आपल्या भावना अगदी बेबाकपणे, बेधडक, टोकदार या पद्धतीनं मांडलेले आहेत. याविषयी आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट करा. जय भीम, जय संविधान, जय भारत.
जय.